मित्रांनो, आपल्यासोबत आहे ज्या बैलानं अखंड महाराष्ट्रभर आपल्या गावचं आणि आपल्या मालकाचं नाव केलं, मोठा लक्षा. ज्या बैलाचे रेकॉर्ड असे आहेत की फक्त तो मोठा लक्षाच तोडू शकतो, अंतराने निकाल घेणारा मोठा लक्षा. आपण अ, पाहिले एक मुलाखत, मालक बोलले की आत्ता जर बैल पळत असता तर त्याला स्क्रीनची गरज लागली नसती. का तर त्याचं स्पीड असं होतं की स्टार्ट एंड अंतरातच निकाल घ्यायचा. बरीच पारितोषिकं आणि गुलाल घेतले आणि आपल्या पळाची जेव्हा प्रेक्षकांना आनंदी ठेवलं आणि अजून पण सगळ्या प्रेक्षकांची मनं जिंकतोय. आणि त्याचं शरीर बघितलं तर एखाद्या जवान वासरासारखं त्याचं शरीर आहे. बैलगाडी क्षेत्रातला एक हिरा म्हणलं जाईल मोठा लक्षा. आज त्याच्या पाया पडतो, कारण देव आणि मोठा लक्षा एकच.